आताच्या घडीतली सगळ्यात मोठी बातमी, वसई पश्चिम नौपाडा येथील एक आशा सदन नावाची इमारत आहे जी तीस वर्ष जुनी आहे. तिकडे एक पाण्याची टाकी होती आणि ती टाकी निकामी होती, तिला कसल्याच वापरात ती टाकी नव्हती आणि सोसायटीने हे महत्व दिलं की त्या टाकीचं मरम्मत किंवा दुरुस्ती करण्याचं काम सुरुवात झालं. काल एक दोन दिवसापासून या कामाला सुरुवात झाली आणि कालच्या साडेतीनच्या सुमारास जे लेबर तिकडे काम करत होते त्यांना तिकडे कुठेतरी त्या टाकीमध्ये माणसाचा अवयव मिळाला. त्या अवयवामध्ये माणसाचं जी डोकं असेल किंवा एक हाताचा तुकडा असा मिळालेला आहे, त्याचे जे अवयव आहेत ते तिथे मिळालेले आहेत. त्यानंतर साधारणतः संध्याकाळच्या वेळेस तिकडे पोलीस आलेले आहे. पोलिसांनी तिथे येऊन इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे. ते जे काही जे अवयव आहेत ते अवयव प्राप्त करण्यात आलेले आहेत आणि फॉरेन्सिक लॅबच्या माध्यमातून आज सकाळी तिकडे फॉरेन्सिक लॅबमध्ये ते अवयव पाठवले गेलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की दोन वर्षापूर्वी ह्याच इमारतीमध्ये गॅस लिकेज होऊन दोन अपघाती मृत्यू झालेले आणि त्यानंतर हा दोन वर्षानंतर हा तिसरा एक्सपो ऍक्सिडेंट झालेला आहे, जेणेकरून हा जो परिसर आहे ह्याच परिसरामध्ये ही टाकी आहे आणि हा संबंध जो मलबा पडलेला आहे हा त्या टाकीचं जे काम चालू होतं त्याचाच मलबा आहे. कुठेतरी सांगण्यात येत आहे की हा जो प्रकार आहे हा प्रकार नक्की या प्रकाराला हत्या मानली जाईल किंवा काही अघोरी विद्या आहे असे प्रकारही वसईमध्ये उघडकीस आलेले आहेत. नक्की या विषयावर काय केलं जाईल हा इन्व्हेस्टिगेशन पार्ट आहे आणि पोलीस प्रशासन या संबंध विषयावर काम करत आहे. कॅमेरा पर्सन रवीसह मी निलेश महाडिक, वसई.
सर, काय संपूर्ण प्रकार आहे?
ही माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही बारकुल्या चाळ आहे. या ठिकाणी एक तीन मजली बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये तीस वर्षापासून बांधलेली ही इमारत आहे. त्या ठिकाणी पाण्याची टाकी तीस वर्षापासून बंदच असते आणि त्या ठिकाणी मजदूर ते तोडत होते. त्यावेळेला वरचा स्लॅब तोडल्यानंतर त्यांच्या खाली लक्षात आलं की एक सापळा आणि कवटी आहे. तर त्याच्या अनुषंगानं आम्हाला पोलीस स्टेशन माणिकपूर यांना माहिती मिळतात. आमचे वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षक मॅडम या ठिकाणी आले, त्यांचा सर्व स्टाफ आलेला आहे. आम्ही देखील या ठिकाणी आलो आहे आणि त्याच्यामध्ये पुढील आम्ही फॉरेन्सिकला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, सर, नेमकं काय काय आहे वर असं?
आता प्रथमदृष्ट्या जे फोटोमधून दिसून आलेलं आहे त्या ठिकाणी एक कवटीचं दृश्य दिसत आहे. त्याशिवाय काही हाडं वगैरे दिसून येत आहे. त्याला उजेडामध्ये सर्व पाहणी केल्यानंतर आणि चौकशी केल्यानंतरच सर्व बाबी त्या ठिकाणी उघडकीस येतील.
काय वाट
शक्यता आहे का अजून पार्ट भेटू शकतो?
ते उजेडामध्ये ज्यावेळी घटनास्थळ आणि इन्क्वेस्ट होईल त्यावेळेला ते आपल्या लक्षात येईल.
क्या नाम है आपका?
मेरा नाम राम विराट है.
आपने क्या देखा कल जो यहाँ पर घटना हुई, क्या कुछ बताएं?
अ, कल मुझे आया जब काम पे सात साढ़े सात बजे तो मालूम हुआ कि कुछ ऊपर तोड़-फोड़ कर रहे हैं, उसी में कुछ लीकेज वुकेज होगा, इसको वजह से पुलिस वुलिस आई है. तो बाद में पता लगा कि ऊपर कुछ है, किसी चील कौवा ने गिरा दिया कुछ हड्डी-वड्डी, मुंडी-वुंडी का है ऐसा. तो मुझे बस इतना ही जानकारी मिली है सर. और हमारे सर अच्छे सुविधा के लिए कर रहे थे कि बिल्डिंग का इन लोग को तकलीफ होता तो पानी का टाकी के ऊपर अच्छे से लगा दे और नीचे से, और सब बराबर सोच रहे थे, सोच विचार कर रहे थे, लेकिन क्या हो गया अभी क्या बोले. वहाँ पे कुछ निकल गया और कंकाल निकल गया और सो रात को पुलिस वुलिस आई और रात भर थे यहाँ पे पुलिस, और बाकी कुछ नहीं, कोई ऐसी बात नहीं है.
कंकाल कैसे आप यहाँ पर कितने वक्त से रहे?
हमारा हो गया एक डेढ़ साल हो गया, डेढ़ डेढ़ साल हो गया, दो साल होने वाला है.
ये टाकी का काम कब से चालू था?
टाकी काम हुआ तीन चार दिन से चालू था, क्योंकि वो बोल रहे थे कि पहले पतरा रखे तो पतरा में कुछ आ, कोई टाकी के ध्यान ही नहीं दिए.
जी.
तब फिर उसके बाद वो पतरा लग गया, पतरा लगने के बाद अपना सब काम हो गया. फिर बोले कि चलो टाकी तोड़ के नया टाकी बैठा देंगे, बेटर रहेगा.
जी.
हाँ, ये भारतीय लोग को फायदा हो जाएगा, अच्छा हो जाएगा, नीचे से पानी लेते हैं तो.
अच्छा.
बाकी और बाकी कुछ नहीं. फिर
अच्छा, मतलब वो नए पानी की टाकी, जो जूनी टाकी थी खराब हो चुकी थी, उसको बनाने का काम चल रहा था या फिर?
हाँ, नहीं बनाने का, वो पहले उसको तोड़ रहे थे, आदमी लोग को लगा है तोड़ने के लिए और सोचे कि अच्छा हो जाएगा तोड़ देंगे तो उसके अंदर मालूम नहीं ना किसी को क्या है. तो सर ने बोले गए, तब देखे तो सर ने पुलिस को कॉल किया, ऐसा ऐसा बात है, तो पुलिस लोग आई, अपन रात बीच रात को देखे और सुबह मॉर्निंग में ग्यारह बारह बजे लेके चले गए. ऊपर से जो निकला पुतला का क्या हड्डी निकला, कंकाल निकला, जो लेके चले गए और बाकी कुछ नहीं.
जी, जी.